मित्रांनो, आज आमच्या GA बाळरत्न मोल्डिंग सेंटर मधून लातूरला पार्सल चाललेले आहे. चला त्याची पार्सल सेवा कशी आहे ते पाहूया. ही ओके ही आहे ही आहे कवडी मोरखी. संदीपान संदीपान भगवान गु-, गुरमे यांना द्यायची आहे. पार्सल पार्सलची पॅकिंग चालू आहे. चला बघूया संदीपान लातूरला पार्सल कशी जाते व त्या पार्सलची पॅकिंग कशी होते. ही कवडी मोरखी आहे, त्याच्यामुळे त्याला चांगल्या पद्धतीने मध्ये नरम कुशन केलेले आहे. ही कवडी फुटू नये यासाठी पॅकिंग चांगली चालू आहे. वरून पण त्याला सेफ्टी टाकण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, ही कशी पॅकिंग होते. बाळरत्न मोल्डिंग सेंटरची ही शॉपिंग बॅग फ्री दिलेली आहे. त्या पॅकिंगमध्ये टाकूया आपण. संदीपान गुरमे यांची पॅकिंग आता ही पूर्ण झालेली आहे. आता हे पार्सल चार ते पाच दिवसात पोस्ट ऑफिसमधून त्यांच्यापर्यंत पोहोचेल. अशी आहे ही पार्सल सेवा. तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर तुमच्या घोड्या बैलाला काही साज हवी असेल तर काही तर नक्की संपर्क करा. मोबाईल नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे.